ठरलं तर मग या मालिकेच्या 2 मेच्या जबरदस्त भागामध्ये दामिनीचं आणि आता महिपतचं बोलणं प्रियाबद्दलचं हे सगळं रविराजांनी ऐकलेलं आहे. रविराजांचा मोबाईल ज्या वेळेला दामिनीच्या इकडे राहिलेला आहे त्यावेळेला तिकडे आता दामिनी महिपतला जे काही प्रियाबद्दल सांगत असते की प्रिया किती चालू मुलगी आहे, हे सगळं रविराजांच्या समोर येणार आहे. आणि त्यातच दामिनीच्या समोर खोटारड्या प्रियाचं सत्य आणि त्याच वेळेला अर्जुनच्या समोर पण तेच सत्य आणि त्यामुळे केसची दिशा पलटली. दामिनीला केस जिंकायच्या आधीच हरल्याची भावना आलेली आहे. इकडे सकाळी सकाळी रविराजांना प्रिया कॉल करते. प्रिया कॉल करून सांगायला लागते, डॅडा असं म्हटल्यावरती बाबा मला तुझी आठवण आली. त्यावरती रविराज म्हणतात, अरे बापरे, आज सकाळी सकाळी माझी आठवण कशी काय? त्यावरती आता इकडे प्रिया सांगते, नाही म्हणजे तसं नाही, मला नेहमीच तुझी आठवण येते, पण ना मला तू काहीतरी महत्त्वाचं बोलायचं होतं. यावरती मग आता ती सांगायला लागते की मला असं वाटते की आपण दामिनी देशमुख यांच्या ना चौकशीच्या इकडे जाऊया. असं म्हटल्यावरती मग आता रविराज म्हणायला लागतात, दामिनी देशमुख? अगं या सगळ्यामध्ये आपण तुझी मानसिक स्थिती खरी नाही हे सांगितलं ना, बरी नाही हे बोललोय ना आपण त्यांना. यावरती प्रिया म्हणते, हो पण दामिनी देशमुख कशी खरी आहे, ती आपल्याला कोणत्याही याच्यात अडकवणार नाही. यावरती रविराज म्हणतात, मग अर्जुनला तू चौकशीला का नाही म्हटलंस? यावरती प्रिया म्हणते, मला ना खूप वाईट वाटलं होतं की घरच्याच माणसांना असं आता चौकशीच्या ससेमिऱ्यामध्ये कोणी अडकवतं का, म्हणून मला खूप वाईट वाटलं आणि याच कारणासाठी मी आता त्यांना नाही म्हटलं होतं. त्यावरती रविराज म्हणतात, अगं पण प्रिया सांगते आपण जाऊया ना, दामिनी देशमुख मला खरी वाटते, ती कोणत्याही केसमध्ये मला अडकवणार नाही, ती खरे खरे जेन्युअन प्रश्न विचारेल, अर्जुनने खोटे प्रश्न विचारून मला अडकवून सोडलं असतं. यावरती मग आता रविराज म्हणतात, नाही, अर्जुन सुद्धा कधीही खोटरडेपणाने वागणार नाही. हा म्हणजे ह्या केसच्या तो थोडा चुकीचा विचार करतोय ही गोष्ट खरी आहे, पण तो असं तुला अडकवणार वगैरे नाही. ठीक आहे, तुझी इच्छा आहे ना तर आपण दामिनीकडे जाऊया, ठीक आहे तू ये, मग आपण दोघं मिळून दामिनीकडे जाऊया. असं म्हटल्यावर ती प्रिया सांगते, ठीक आहे मी तुमच्याकडे येते, मग तिथून मिळूनच आपण दामिनीच्या इकडे जाऊया आणि या सगळ्यामध्ये तुम्ही दामिनीला फोन करून कळवा की आपण चौकशीला येतोय म्हणून. असं म्हटल्यावर ती रविराज म्हणतात, ठीक आहे तू ये तर इकडे, मग आपण जाऊया. असं म्हणत मग रविराज ताबडतोब दामिनीला फोन करून आम्ही चौकशीसाठी येतोय असं कळवून टाकतात. आणि तोपर्यंत प्रिया भलतीच खुश होते, चला म्हणजे मी एकटी अशी न हे करता जाण्यापेक्षा आणि नंतर कुठून तरी समजलं तर गोंधळ होण्यापेक्षा मी आणि आता बाबांच्या सोबत गेले मी काय प्रश्नच नाही. तोपर्यंत प्रिया आता खाली येते. त्यावरती कल्पना म्हणते, तन्वी अगं ब्रेकफास्ट करून घे ना तू. यावरती मग आता प्रिया सांगते, नको म्हणजे मी ना ब्रेकफास्ट नको, मी आत्ता ना बाबांच्या इकडे चाललेली आहे. असं म्हटल्यावरती मग आता प्रताप म्हणतो, काय तू आत्ता पुन्हा माहेरी चाललीस? अगं 2 दिवसापूर्वी सुद्धा तू माहेरी गेली होतीस, कालच तर रविराज आणि प्रतिमा आपल्याकडे आले होते. यावरती प्रिया म्हणते, मग?
मग असं म्हणत प्रिया जरा उद्धटच प्रश्न विचारते. त्यावरती प्रताप म्हणतो, तसं नाही, म्हणजे मला काही तुझ्या माहेरी जाण्यावरती आक्षेप नाही आहे, पण सारखं सारखं वरचेवर माहेरी जाणं ना हे मला पटत नाही आहे. म्हणजे कसं आहे, सारखं सारखं वरचेवर माहेरी जाणं म्हणजे इकडे तुझं मन रमत नाही का, असा त्याचा अर्थ होतो ना. म्हणजे तुला इकडे काही प्रॉब्लेम आहे का, किंवा इकडे तुला काही अडचणी आहेत का, इकडे तुला आवडत नाही का, असा प्रश्न निर्माण होतात ना. असं म्हटल्यावरती प्रिया सांगते, नाही तसं काही नाही आहे, माझं मन इकडे चांगलंच रमतं, पण कसं आहे मला ना खरं तर बाबांशी चर्चा करायची होती काही विषयावरती आणि त्याचसाठी मी चालले होते. असं म्हटल्यावरती इकडे आता अर्जुन म्हणतो, हिचं मन इकडे रमत नाही, हिचं मन इकडे चांगलंच रमतं. कसं आहे, माझ्या बायकोच्या हातचं टेस्टी टेस्टी खाणं खायला मिळतं आणि त्याचबरोबर माझ्या बायकोच्याबद्दल काड्या करता येतात, तिच्या कुरघोड्या करता येतात, तिच्यावरती चुकीचे आरोप करता येतात. इतकंच कशाला, लोकांना चुकीच्या म्हणजे चोरीच्या आरोपामध्ये अडकवता येतं. ही इतकी सगळी जर का कामं करता येत असतील तर ती कशाला जाईल नाही का तिकडे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे चिडलेला प्रताप म्हणतो, अर्जुन तुला प्रत्येक गोष्टीमध्ये नाक खुपसायलाच पाहिजे का, तू शांत बस बरं. त्यावरती आता इकडे कल्पना चिडते आणि अर्जुन तुझा दिवस तर तन्वीला टोमणा मारल्याशिवाय सुरूच होत नाही ना, तू तन्वीला टोमणा मारणं कधी बंद करणार आहेस रे? यावरती अर्जुन म्हणतो, ज्या दिवशी ती उठल्यापासून काड्या करणं, कारस्थानं करणं हे बंद करेन ना, त्याच वेळेला मी आता टोमणे मारणं बंद करेन. असं म्हणत अर्जुन आता पुन्हा एकदा टोमणा मारतो. त्यावरती मग आता सायली म्हणते, तुम्ही शांत बसा ना, कशाला घरामधली शांती उगाचच या सगळ्यामध्ये भंग करताय तुम्ही, तुम्ही शांत बसा बरं. असं म्हटल्यावरती अर्जुन आता काहीच बोलत नाही. तोपर्यंत मग आता अर्जुन इकडे सांगायला लागतो सायलीला, तुम्हाला माहिती आहे ही रविराज काकांना भेटायला चाललेलीच नाहीये, ही चाललेली आहे दामिनी देशमुख यांची चौकशी करायला. यावरती आता इकडे सायली म्हणते, काय बोलताय तुम्ही, दामिनी देशमुखकडे? यावरती आता अर्जुन सांगायला लागतो, हो ही दामिनी देशमुखकडे चालले, तुम्हाला मजा बघायची आहे, मी तुम्हाला तिची मजा दाखवतो. असं म्हटल्यावरती मग आता अर्जुन म्हणायला लागतो, तन्वी तू ज्या वेळेला दामिनी देशमुख यांच्याकडे जाशील ना तेव्हा त्यांना सांग की आमची बाजू सत्याची आहे आणि विजय आमचाच होणार आहे. असं म्हटल्यावर ती प्रिया चांगलीच चपापते. बरं प्रिया पण चपापते, कल्पना आणि आता प्रताप पण चपापतात. म्हणजे ही तर चाललेली आहे रविराजांच्या इथे, मग अचानकपणे अर्जुन असं का म्हटला? आणि त्यावरती अर्जुन म्हणतो, सांगशील ना माझा निरोप? प्रिया आता चांगलीच गडबडते, आता ह्याला काय उत्तर देऊ मी, आता ह्याला काहीही उत्तर दिलं तरी इकडे गडबड होणार. पण त्याच वेळेला प्रियाच्या मदतीला कल्पना धावून येते आणि कल्पना म्हणते, अर्जुन तुझं काय तू का या सगळ्यामध्ये तिला त्रास देतोयस, गप्प बस ना, ती रविराज भाऊजींना भेटायला चालले ना, तू उगाचच या सगळ्यामध्ये अडकवू नकोस. यावरती आता इकडे अर्जुन म्हणतो, ते कळेलच ती कुठे चालले ते, आणि खरं बोलल्यावरती असं सगळ्यांना टोचतं ते मला माहिती आहे ना. असं म्हटल्यावरती मग मात्र अर्जुन आता चांगलाच टोमणा मारतो. प्रिया इकडे गडबडते, प्रिया गडबडते आणि या सगळ्यामध्ये आता ती विचार करते, ह्याला कसं कळलं, हा तर पक्का चोमडा आहे, याला गोष्टी कळतातच कशा, असा विचार करत आता ती तडक तिकडून रविराजांच्या घरी निघून जाते. मग अर्जुन आपल्या स्टडी रूममध्ये येतो आणि त्यावरती मग आता सायली चिडते, काय गरज होती का तिकडे तुम्हाला भांडणं उकरून काढायची? त्यावरती अर्जुन म्हणतो, त्याशिवाय तिचं सत्य कसं बाहेर पडणार? बघितलं ना तिचा कसा चेहरा पडला होता ते. ती या सगळ्यामध्ये आता दामिनी देशमुख यांच्या चौकशीला चाललेली आहे. मी चौकशी करायची ज्या वेळेला प्रयत्न केला तेव्हा तिची मानसिक स्थिती ठीक नव्हती, बरोबर आहे ना? मग आत्ता आत्ता तिची मानसिक स्थिती कशी ठीक झाली? लगेच चौकशीला कशी गेली? आणि रविराज सर सोबत आहेत, पण त्यांना कुठे माहिती आहे की ही महिपतची माणूस आहे म्हणून ही चौकशीला आले. तिने सिनियरला काहीतरी घोळामध्ये घेतलं असेल आणि सिनियरला घोळात घेऊन तिने सांगितलं असेल नको ती गोष्ट आणि त्यामुळे सिनियर फसलाय ना. पण त्याला कुठे माहिती आहे की ही महिपत आणि आता साक्षी यांच्या मदतीसाठी खोटी साक्ष द्यायला चालले आणि त्यासाठी दामिनीला या सगळ्यामध्ये आता शहानिशा करून घ्यायची आहे. यावरती सायली सांगते, पण मग दामिनीला तिच्या स्टेटमेंटमधले लूफॉल कळले तर? यावरती अर्जुन म्हणतो, नाही कळणार. यावरती आता सायली म्हणते, का का नाही कळणार? त्यावरती अर्जुन म्हणतो, मुळातच तिचं जे ओरिजिनल स्टेटमेंट आहे ना, जे आपण रेकॉर्ड केलेलं आहे, जे आपण या सगळ्यामध्ये आता आपल्याकडे सेव्ह करून ठेवले, ते ओरिजिनल स्टेटमेंट आश्रमामध्ये रेकॉर्डिंग केलेलं ते दामिनीकडे नाही आहे. ते फक्त आपल्याकडे असल्यामुळे दामिनीला आधी काय स्टेटमेंट दिलं होतं, ती आत्ता काय स्टेटमेंट देते यातली तफावत जाणवणार नाही आणि त्याच्यामुळे त्यातले लूफॉल दामिनीला शोधता येणार नाही आहेत. आणि म्हणूनच या सगळ्यामध्ये ही केस आपण जिंकणार आहोत हे मला माहिती आहे, तुम्ही नका काळजी करू, लूफॉल आपणच शोधून काढणार आहोत प्रियाचे. यावरती सायलीला थोडीशी गडबड वाटत असते. तोपर्यंत इकडे आता दामिनीच्या ऑफिसमध्ये ज्या वेळेला रविराज आणि प्रिया येतात, दामिनी काम करत असते, तिला ऑलरेडी फोन करून कळवलेलं असतं की आपण येतोय म्हणून. आणि त्यानंतर दामिनी म्हणते, रविराज या ना, या या, बसा बसा. असं म्हटल्यावरती ती आता दोघांना बसायला सांगते आणि त्यानंतर मग आता ती सांगायला लागते, तुम्ही स्वतः तिला घेऊन आलात ही गोष्ट मात्र चांगली केली. यावरती रविराज म्हणतात, हो, तुमच्या ह्याच्यामध्ये कोऑपरेट करण्यासाठी तिने स्वतःहूनच तयारी दाखवली म्हणून म्हटलं चला आपण तिला घेऊन येऊया. दामिनी म्हणते, सो स्वीट ऑफ you, मला माहिती आहे की तुम्ही एक वकील आहात, त्यामुळे तुमची मुलगी या सगळ्याला कोऑपरेट करणार हे 100%. असं म्हटल्यावर ती रविराज म्हणतात, तिला जे काही तुम्हाला प्रश्न विचारायचे आहेत ना ते सगळे प्रश्न विचारा. यावरती दामिनी सांगते, ठीक आहे, त्या दिवशी नक्की खुनाच्या दिवशी काय झालं होतं एक्झॅक्टली मला ते ऐकायचं आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे प्रिया सांगायला लागते, धादांतपणे खोटं सांगायला लागते, त्या दिवशी आम्ही सगळे पिक्चरला गेलो होतो. पिक्चरला ज्या वेळेला गेलो होतो त्यावेळेला माझ्या पोटात दुखायला लागलं आणि माझ्या पोटात दुखायला लागल्यामुळे मी ना घरी यायला निघाले. मग घरी येताना मी एकटी येऊ नये म्हणून विलास काका माझ्यासोबत आले आणि आम्ही दोघं जण मिळून जेव्हा घरी आलो आणि घरी आल्यानंतर मी तिकडे पिल्स घेण्यासाठी म्हणजे टॅबलेट घेण्यासाठी मी थांबले मेडिकलमध्ये. विलास काका पुढे आले. पुढे आल्यानंतर मी जेव्हा मागून आले त्यावेळेला मी दृश्य काय पाहिलं तर विलास काका सांगत होते की माझे पैसे देऊन टाक, मी या इकडून निघून जातो. पण त्याच वेळेला आता इकडे मधुभाऊ सांगत होते की नाही, तुझे पैसे मी नाही देणार. दामिनी म्हणते, थांबा, बस झालं. यावरती रविराजांना शंका वाटते की हिने स्टेटमेंटमध्ये त्यांना थांबवलं का? दामिनी म्हणते, बस झालं, ठीक आहे, तुम्ही येऊ शकता. यावरती रविराज म्हणतात, दामिनी अगं तिचं स्टेटमेंट कंप्लीट झालेलं नाही आहे, म्हणजे तिचं स्टेटमेंट जर का कंप्लीट झालं नाही तर तू असं तिला कशी काय पाठवतेस? अगं आपल्याला इंटरोगेशन करायला, छोट्या बारीक बारीक गोष्टी समजून घ्यायला थोडा वेळ लागतो ना, मग तुझं इंटरोगेशन अशी चौकशी ही अचानकपणे कशी काय थांबली, म्हणजे काय नक्की? यावरती मग आता दामिनी म्हणते, कसं आहे, तवरून ताकभात ओळखणारी आपण माणसं आहे, हिने सुरुवात केल्यावरतीच मला समजलंय की ही किती खरी आहे ते, म्हणजे मला लगेच समजतं ना की माणसांना कसं ओळखायचं ते, आणि त्यामुळे हिची चौकशी करण्यात काही अर्थ नाही. रविराज म्हणतात, अच्छा म्हणजे तुला जे इंट्रोगेशन आता किंवा जी चौकशी तिची करतेस त्यात ती खरी आहे हे समजल्यामुळे कोर्टामध्ये जे काही आता स्टेटमेंट आहे ते स्टेटमेंटवरती तू हे करशील का? दामिनी म्हणते, हो ऑफकोर्स, माणूस बघूनच मी लगेच ओळखू शकते की किती खरं बोलतोय आणि किती खोटं बोलतोय ते. असं म्हटल्यावरती मग आता रविराज म्हणतात, ठीक आहे, पण चौकशी केली असती तरी चालली असती. प्रिया म्हणते, कसं आहे, तुम्ही एक खूप चांगले वकील आहात निष्ठात, आणि मी सुद्धा एक टॅलेंटेड वकिलाची मुलगी आहे, त्यामुळे या चौकशीमध्ये मी तुम्हाला नक्कीच कोऑपरेट करू शकते. असं म्हटल्यावरती दामिनी म्हणते, सो स्वीट ऑफ you, पण मला जे विचारायचं होतं ते माझं विचारून झालेलं आहे, प्लीज प्लीज तू येऊ शकतेस. असं म्हटल्यावरती रविराजांना थोडीशी गडबडच वाटते की ही दामिनी अचानकपणे आता अशी अर्धवट चौकशी करता करता का बरं गप्प बसली, किंवा का या सगळ्यामध्ये आता दामिनीने अर्धवट चौकशी केली. पण दामिनीला ह्या सगळ्याचं उत्तर ऑलरेडी समजलेलं असतं. दामिनी या सगळ्यामध्ये आता लगेचच महिपतला कॉल करते. तिकडे रविराजांचा मोबाईल टेबलवरती ते विसरलेले असतात, याची कल्पना दामिनीला नसते आणि ती ताबडतोब इकडे आता महिपतला फोन लावते आणि महिपत शिकरे असं म्हणायला लागते, म्हणजे तुम्ही जे काही हे पाठवली होतीत ना, त्यावरती आता महिपत म्हणतो, काय आमचं प्यादं आलंय का? यावरती मग आता दामिनी म्हणते, तुमचं प्यादं हे तुम्हाला प्यादं वाटतंय, पण ती मुलगी साधी सोपी सरळ नाहीये. असं म्हणत असताना तिकडे रविराज येतात आणि दामिनी गडबडते. आता मात्र रविराज साधारण चुटपुट्ट काही ऐकतात नाही ऐकतात दामिनीला काहीच माहीत नसतं आणि दामिनी म्हणते, रविराज सर काही प्रॉब्लेम? असं म्हटल्यावर ती महिपत फोनच्या पलीकडून ऐकतो की तिकडे रविराज आलेला आहे आणि त्यामुळे रविराज आलाय असं म्हटल्यामुळे तो थोडासा गप्प बसतो. रविराज म्हणतात, नाही, माझा मोबाईल इकडे टेबलवरती राहिला होता आणि तोच मोबाईल घेण्यासाठी मी आलेलो आहे. असं म्हटल्यावरती मग आता दामिनी म्हणते, शुअर शुअर. असं म्हणत रविराज तो मोबाईल घेतात आणि दामिनीकडे एक कटाक्ष टाकतात. कटाक्ष टाकून ते तिकडून निघून जातात. या सगळ्यामध्ये आता दामिनीला रविराज गेल्यानंतर महिपत विचारतो, काय ती आली होती का, काय झालं, रविराज पण तिकडे होता का? त्यावरती आता इकडे सांगायला लागतं लगेचच दामिनी सांगायला लागते की हे बघा, तुम्ही ज्या मुलीला पाठवलेत ना, अहो ती मुलगी इतकी खोटारडी आहे ना, रविराज बाजूला बसलेत तरी धादांत खोटं बोलण्यामध्ये जरा कमी पडत नाहीये किंवा तिचा हात थरथरत नव्हता, धडधडीत धडधडीत खोटं बोलतच चालले बोलतच चालले आणि या सगळ्यामध्ये बाजूला रविराजांसारखा सच्चा वकील बसलाय तरी तिला या सगळ्यामध्ये काही गमच नाहीये. म्हणजे आपण बघतोय ना तिचं काय चाललंय मला कळत नाही. यावरती मग आता इकडे सांगायला लागतात महिपत, हो अशाच गुणांनी ती भरलेली आहे, अशाच गुणांनी भरलेली आहे. आणि मुळातच तुम्हाला माहिती आहे का दामिनी मॅडम, अहो तिच्या अंगात खोटारडेपणाचे इतके गुण भरलेत की या सगळ्यामध्ये जर का तिच्या हाताची नस कापली ना तर रक्त नंतर येईल, पण हातातून खोटारडेपणा असा भसाभसा बाहेर येईल. असं म्हटल्यावर ती दामिनी सांगते, अहो पण हे सगळं मला इथे खोटं ऐकायचंच नाही आहे, मुळातच मला तिकडे काय घडलं हे खरं खरं ऐकायचं आहे आणि ते खरं ती रविराज आता यांच्यासमोर बोलूच शकत नाही आहे, कळतंय का तुम्हाला शिकरे? असं म्हटल्यावरती आता इकडे सांगायला लागता महिपत म्हणतो मग काय करू? यावरती ती सांगते मला एकटीची तिची आता हे सेट करा, तिला एकटीला मला येऊन भेटायला सांगा, त्याच वेळेला खरं स्टेटमेंट काय आहे हे मी तिच्याकडून काढून घेऊ शकेल. रविराजांच्या समोर ती खोट्यावर ती खोटंच बोलणार आणि त्या खोट्याचं मी काय करू, मला जाणून घ्यायचं आहे ते खरं, नक्की तिने काय कोर्टात स्टेटमेंट दिलं, नक्की तिकडे काय घडलं, काही ग्लू फॉल्स आहेत का तिच्या स्टेटमेंटमध्ये, हे जाणून घ्यायचं आहे आणि त्यासाठी तिला एकटीला पाठवा. यावर महिपत म्हणतो 113 मिनिटामध्ये मी तिला तिकडे पाठवतो, तुम्ही काय काळजी करू नका दामिनी मॅडम, तुम्ही निश्चिंत राहा, ती तिकडे पोहोचलीच म्हणून समजा. असं म्हटल्यावरती मग आता दामिनी विचार करते, नाही नाही, हे प्रिया म्हणजे पोहोचलेली केस आहे, म्हणजे इतकी धादांत खोटं बोलणारी मुलगी आयुष्यात मी कधी पाहिली नव्हती. त्यानंतर इकडे आता महिपत विचार करतो, ही एकटी दामिनी अशी बाई आहे ना जी मला कंट्रोल करते, नाहीतर बाकीच्यांना कंट्रोल करण्यात मी काही कमी पडत नाहीये. असं म्हणत महिपत ताबडतोब प्रियाला कॉल लावायला निघतो. इकडे आता अर्जुन आणि सायली चर्चा करत असताना सायलीचा तोल जातो आणि सायली खाली पडणार तोपर्यंत अर्जुन तिला सावरतो. दोघं जण एकदम रोमॅन्टिक होतात. रोमॅन्टिक झाल्यावरती आता इकडे दोघं जण एकमेकांकडे पाहत असतात, पण त्याच वेळेला चैतन्याचा कॉल येतो आणि अर्जुन म्हणतो आता कोणीही आलं ना तरी सुद्धा मी तुम्हाला सोडणार नाहीये. तितक्यात चैतन्याचा कॉल आल्यावरती इकडे आता अर्जुन सांगायला लागतो, आता हा चैतन्याचा कॉल सुद्धा मी घेणार नाहीये. त्यावरती सायली म्हणते असं कसं, घ्या ना, केसच्या संदर्भात काही असेल तर. असं म्हटल्यावरती मग आता अर्जुन तो कॉल घेतो. कॉल घेतल्यावरती अर्जुन म्हणतो हा बोल चैतन्य. चैतन्य म्हणतो आपल्या हातात खूप मोठा आता एक क्लू लागलेला आहे, आपल्याला खूप मोठं सक्सेस मिळाले. यावरती अर्जुन म्हणतो काय मिळालं आता, काय झालं? यावरती आता इकडे सांगायला लागतो चैतन्य, आपल्याला सायकोलॉजिस्टची म्हणजे सायकोलॉजिस्ट करून प्रियाची चौकशी करण्याची कोर्टाने परवानगी दिलेली आहे. असं म्हटल्यावरती अर्जुन खूप खुश होतो आणि त्यावरती चैतन्य सांगायला लागतो, खरं तर या सगळ्याची कॉपी मी रविराज रविराजांना ऑलरेडी पाठवलेली आहे. यावरती अर्जुन म्हणतो, ग्रेट, आता खरी मजा येणार आहे. असं म्हणत अर्जुनच्या हातामध्ये महत्त्वाचा पुरावा लागलेला असतो. इकडे सायली पण खूप खुश होते आणि सायली आता अर्जुनला विचारायला लागते की काय झालं नक्की. तोपर्यंत रविराज प्रियाला घेऊन घरी आलेले असतात. जेव्हा रविराज प्रियाला घेऊन घरी येतात, नागराज घरीच बसलेला असतो. रविराज थोडेसे कन्फ्यूज असतात आणि त्यांच्या डोक्यातून जाता विचार जात नसतो की या दामिनीने का म्हणून हिला तन्वीची अशी चौकशी केली, तन्वीला या सगळ्यामध्ये आता का पूर्ण प्रश्न विचारले नाहीत, नक्की काय दामिनीच्या मनामध्ये, आता त्यांना काही कळत नसतं. त्याच वेळेला मग आता तिकडे नागराज म्हणतो, दादा कसला विचार करतोयस? यावरती रविराज सांगायला लागतात, काही नाही, अरे दामिनीने इतकं चौकशीला बोलवलं तर खरं, आणि चौकशीला बोलवल्यानंतर मग मात्र या सगळ्यामध्ये आता दामिनी काही प्रश्न न विचारता अर्धवट इंट्रोगेशन केलं आणि तिने तन्वीला पाठवून दिलं. मला खरंच काही कळलं नाही. यावरती प्रिया म्हणते, बाबा मी तुम्हाला म्हटलं ना ती खूप चांगली वकील आहे आणि म्हणूनच मी तिच्यासाठी यायला तयार झाले. म्हणजे कसं आहे, तिला या सगळ्यामध्ये आता मी किती खरी आहे हे माझ्या दोन वाक्यावरूनच समजलं असेल आणि म्हणून तिने माझी जास्त चौकशी केली नसेल. यावरती नागराज म्हणतो, हो दादा, वकील लोकांना तुम्हाला लगेच समजतं ना की कोण माणूस खरं आहे, कोण माणूस खोटं आहे, आणि त्यामुळे तिला पहिल्याच ह्याच्यामध्ये आता इकडे प्रियाची आपल्या तन्वीची हे समजली असणार ना, तन्वीची आपल्या किती खरीपणा आहे, तिच्या अंगात किती खरेपणा आहे हे समजल्यामुळे त्यांनी आता सोडलं असेल. असं म्हणत नागराज रीची री ओढत असतो आणि त्यानंतर प्रिया सांगते, हो बाबा. आणि त्याच वेळेला इकडे नागराज म्हणतो, दादा अरे हे लेटर आलेलं आहे आणि हे लेटर ना अर्धा तासापूर्वीच इथे येऊन पडलंय. यावरती मग आता इकडे रविराज म्हणतात, अरे मग तू मला आधी का नाही कळवलंस? म्हणून रविराज ते लेटर उघडतात. लेटर उघडल्यावरती त्या लेटरमध्ये असलेली गोष्ट बघून रविराजांना थोडासा धक्काच बसतो. धक्का बसल्यावरती रविराज सांगायला लागतात की अशी खेळी खेळली तर आता या अर्जुनने. यावरती मग आता प्रिया म्हणते, बाबा काय झालं, काय झालं या सगळ्यामध्ये, आता अर्जुनने काय चुकीचं केलंय का? यावरती मग आता प्रियाला रविराज म्हणायला लागतात, खरं सांगू का तर अर्जुनने तुला आता नोटीस पाठवलेली आहे. प्रिया म्हणते, नोटीस? कसली नोटीस? यावरती रविराज म्हणतात, तू चौकशीला नकार दिलास ना म्हणून त्याने सायकोलॉजिस्टच्या प्रेझेन्समध्ये तुझी आता चौकशी करण्याची मागणी केलेली आहे. असं म्हटल्यावरती मग आता प्रिया अशी काही चपापते आणि तिला या सगळ्यामध्ये जबरदस्त धक्काच बसतो. आणि सायकोलॉजिस्टच्या समोर चौकशी म्हणजे, असं म्हणत प्रिया गडबडते. रविराजांना प्रश्नच पडतो, म्हणजे आता ही मुलगी दामिनीकडे स्वतःहून गेली चौकशीला आणि इकडे आता सायकोलॉजिस्टच्या समोर चौकशीला अर्जुनच्या इकडे ती का घाबरतीये? रविराजांना मुळातच हा प्रश्न सतावतो आणि त्याच वेळेला प्रिया मात्र आता चांगलीच गडबडलेली असते. प्रियाला या सगळ्यामध्ये आता आपण जर का तिकडे चौकशीला गेलो आणि काही गडबड झाली तर मात्र आता खूप मोठा गोंधळ होणार हे समजलेलं असतं. म्हणून आता प्रिया गडबडते. तोपर्यंत सायली सांगायला लागते, पण तन्वी म्हणजे प्रिया येईल ना चौकशीला? यावरती मग आता सांगायला लागतो अर्जुन, तिला यावंच लागणार आहे. कोर्टाचा आदेश ती किंवा सिनियर कोणीही नाकारू शकत नाहीये आणि त्यामुळे तिला तिकडे यावंच लागणार आहे आणि आता खऱ्या अर्थाने मजा येणार आहे. ज्या वेळेला खरे स्टेटमेंट सापडतील ना त्यावेळेला खरी मजा येणार. असं म्हटल्यावरती सायली सांगते, आता प्रिया नक्कीच या सगळ्यामध्ये अडकणार. आत्तापर्यंत प्रियाचं खोटं सगळं सगळं उघडकीला येणार आहे. त्याच वेळेला इकडे आता लगेचच अर्जुन सांगत असतो, म्हणजे जे काही रिपोर्ट्स वगैरे असतात ते अर्जुनने मागवलेले असतात चैतन्याला फोन करून, तू त्या दिवशी जे कोणी ऑफिसर होते तिकडे चौकशीसाठी त्या ऑफिसरना आता सांग आणि मला एक्झॅक्ट टायमिंग, मेसेज आल्याचं टायमिंग किंवा या सगळ्यामध्ये आता खुनाचं टायमिंग हे सगळं विचार. मग ते सगळं रेकॉर्डेड स्टेटमेंट आलेलं असतं आणि रेकॉर्डेड स्टेटमेंट आल्यावरती मग आता अर्जुन सांगतो, मधुभाऊंचा खून झाला होता 8:30 आणि कॉल म्हणजे मेसेज जो विलासच्या मोबाईलवरून गेला होता तो नंतर गेला होता. आणि त्याच वेळेला दामिनीला सुद्धा आता समजतं की प्रियाने तो मेसेज केला होता. ती प्रियाला म्हणते, काय तू तो मेसेज केलास? काय तू तो मेसेज केलास? प्रिया सांगते, हो मी तो मेसेज केला. आता मात्र दामिनी चांगलीच चिडते, मूर्ख मुली काय करून ठेवलंस तू? अगं विलासचा खून आधी झाला आणि त्यानंतर तू मेसेज केलास, इतकी मोठी गोष्ट कशी काय करून ठेवू शकतेस तू? असं म्हणत मग मात्र आता पूर्णपणे दामिनी डोक्याला हात लावते. डोक्याला हात लावून दामिनी या सगळ्यामध्ये आता चांगलीच चिडते, कारण मुळातच पहिल्याच दिवशी तिच्या हातातून केस गेल्याची फिलिंग तिला आलेली असते. प्रियाने सगळा मूर्खपणा करून ठेवलेला असतो. आणि आता अर्जुन सांगतो, ज्या कोणी व्यक्तीने मेसेज केलाय ना तिचा आता या सगळ्यामध्ये आपल्याला खूप मोठा उपयोग होणार आहे. आता काही प्रिया सुटत नाही आणि प्रिया या सगळ्यामध्ये कशी काय अडकणार पाहणं फारच रंजक.